नमस्कार मित्रांनो, सो आज आहे संडे आणि आज आम्ही गेलेलो आहोत मूवी बघायला. वंशू खूप दिवसापासून बोलत होता, पप्पा मला टुंबड टू बघायचं आहे. तो फायनली आम्ही त्याची इच्छा पूर्ण केली आणि आम्ही त्याला मूवीला घेऊन गेलो. पण मूवीची तिकीट बुक करताना आम्ही चेक नाही केलं की अठरा वर्षाच्या खाली खालच्या मुलांना टुंबड टू बघायला अलाउडच नाही आहे. आणि आम्ही तिकीटसुद्धा बाय केली. तिकडे गेल्यानंतर कळलं की अठरा वर्षाच्या खाली मुलांना अलाउड नाही आहे. मग आम्ही तिकडे तीच तिकीटं सेल केली आणि नंतरला आम्ही नवरा माझा नवसाचा ह्याची तिकीटं बाय केली. पण तो शो होता दोन तासांनी. मग दोन तास काय करायचं, त्यामुळे आम्ही गेलो मॉल. आम्ही ठरवलं की मॉल एक्स एक्सप्लोअर करूया. मग आम्ही गेलो गेम झोनमध्ये आणि आणि गेम झोन बोलल्यावरती रेयांशचा आणि वंशचा चेहरा खूप खुलला. रेयांशला तर आम्ही पहिल्यांदाच मॉलमध्ये आणलेला, त्यामुळे तो खूप उत्साही होता. आणि वंशू तर नेहमीच येतो मॉलमध्ये, तर त्याला गेम झोनमध्ये जायचं असतं, तर त्याचा चेहरा एकदम खुलला. त्यानंतर आम्ही रेयांशला बसवलं घोड्यावरती आणि नंतर त्याला कारमध्ये बसायचं होतं. मग नंतर तो त्याला कारमध्ये सुद्धा बसवलं. दोन तीन राऊंड मारून आल्यानंतर त्याला पुन्हा पुन्हा त्याच कारमध्ये जायचं होतं. आणि नंतरला आम्ही गेलो मूवी टाईमला.